दीपावलीचा सण मराठी एकीकरण समितीच्या सर्व शिलेदारांना, त्यांच्या कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा. प्रभू श्रीरामाने जसा रावणाचा वध केला, तसं आपल्याला या परकीय परप्रांतीयांच्या शक्तीचा वध करायचा म्हणूया. गुन्हेगारी, वाढते अतिक्रमण, भाषिक अतिक्रमण, सांस्कृतिक अतिक्रमण, म्हणून मराठी एकीकरण समिती या लोक चळवळीचं, या बिगर राजकीय संघटनेची ताकद आपल्याला अजून प्रत्येक शहरामध्ये वाढवणं गरजेचं आहे. ही लढाई प्रत्येक मराठी माणसाची लढाई आहे.
मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
कारण रक्तात शिवाजी महाराज जपलेत, डोक्यात आंबेडकर.
रक्तात शिवाजी महाराज जपलेत, डोक्यात आंबेडकर.
रक्तात शिवाजी महाराज जपलेत, डोक्यात आंबेडकर. रक्तात शिवाजी महाराज जपलेत, डोक्यात आंबेडकर.
महाराजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. यावर्षी मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आपण मीरा भाईंदर शहरामध्ये दीपोत्सव साजरा केला आहे. पहिला दिवा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी. सर्व मराठी बांधव एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करतात आणि आज दिवाळीचा सण मीरा भाईंदर शहरामध्ये मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात.